नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्ही इतकं सगळं केलं तरीही तुमची किंमत कळली नाही ना? लक्षात ठेवा, जोडीदाराला आपली किंमत आपण जवळ असताना कळत नाही, तर ते आपण लांब गेल्यावरच कळते. हा व्हिडिओ त्यांच्यासाठीच आहे जे मनापासून प्रेम करतात, पण शेवटी स्वतःलाच हरवतात. आजचा विषय खूपच खोल आहे, खूप जखमांना हात घालणार आहे आणि म्हणूनच तो मनापासून ऐकला तर अनेकांचं आयुष्य बदलू शकतं. जोडीदाराला आपली किंमत कधी कळते हा प्रश्न अनेकांच्या मनात आहे. कधी न बोलता डोळ्यातून, कधी एकटेपणातून, तर कधी अश्रूंमधून हा प्रश्न रोज स्वतःलाच विचारला जातो. खरं सांगू का, जोडीदाराला आपली किंमत आपण जवळ असताना सहसा वेळा कळतच नाही. कारण माणसाला जी गोष्ट रोज मिळते ती गोष्ट गृहीत धरली जाते, पण त्याची किंमत आपल्याला कळतच नाही. ती सवय बनत असते आपली. आपण सकाळी उठून चहा देतो, काळजी घेतो सर्वांची, समजून घेतो आणि प्रत्येकाला माफ देखील करतो. स्वतःच्या भावना गिळून दुसऱ्यांना आपण शांत आणि सुखी ठेवण्याचा प्रयत्न करत असतो. हे सगळं त्याला आपण असेच आहोत असं वाटू लागतं. आपण प्रेम करतो, पण समोरच्यांना ते कर्तव्य वाटायला लागत असतं. आणि इथूनच सुरुवात होते दुर्लक्षणाची, अवहेलनेची, तो असेल किंवा ती असेल, आहेच ना या भावनेची. जोडीदाराला आपली किंमत तेव्हा कळायला लागते जेव्हा आपण थांबतो, त्यांच्यापासून दूर जातो. थांबतो म्हणजे भांडण थांबतो असं नाही, तक्रार थांबवतो, स्वतःला समजावणं थांबवतो. थांबणं म्हणजे आपल्यात बदल करणं, पण वाईट अर्थाने नाही, स्वतःला जगण्यासाठी, स्वतःसाठी जगण्यासाठी. जेव्हा आपण बदल करतो, जेव्हा आपण थांबतो, तेव्हा आपण जेव्हा आधीसारखे प्रश्न विचारत नाही, जेव्हा प्रत्येक गोष्टीवर प्रतिक्रिया देत नाहीत, जेव्हा आपण शांत होतो ना, तेव्हा समोरच्यांच्या मनात पहिला प्रश्न निर्माण होतो की काय झालं असेल याला, काय किंवा काय झालं असेल हिला. जोडीदाराला आपली किंमत तेव्हाच कळते जेव्हा आपली उपस्थिती तिथे कमी असते. आपण प्रत्येक वेळी उपलब्ध नसतो, म्हणजेच त्या त्या माणसाच्या समोर आपण ज्यावेळेस नसतो ना, प्रत्येक वेळी समजून घेत नाही, प्रत्येक वेळी माफ करणं सोडून देतो, त्यावेळेस आपली खरी किंमत कळत असते.
तेव्हा रिकामेपण त्यांना जाणवतं. घरात सगळं आहे पण ते नाही असं त्यांना जाणवतं. आवाज वारंवार आपला त्यांना जाणवतो, पण आपली काळजी घेणारा आवाजच नसेल, सवय मोडते आणि तेव्हाच किंमत आपली कळायला लागते. अनेकांना वाटतं मी जास्त प्रेम केलं म्हणून माझी किंमत कमी झाली असेल. हो ना? हे बरोबर आहे का नाही? पण तसं नाही. प्रेम करणं चुकीचं नव्हतं, चूक होती ती स्वतःला विसरण्याची. आपण जर स्वतःची मर्यादा आखलीच नाही तर समोरचा आपल्याला हव्या त्या चौकटीत बसवतो ना, आणि मग आपलं अस्तित्व हळूहळू कमी व्हायला जातं आणि ते स्वतः लोक आपलं अस्तित्व कमी करतात. जोडीदाराला आपली किंमत बहुतेक वेळा आपण तुटल्यानंतरच कळते. जेव्हा आपण हसत नाही, जेव्हा डोळ्यात पूर्वीसारखी चमक नसते, जेव्हा आपण शांतपणे दूर जातो, तेव्हा लक्षात येतं की हा किंवा ही फक्त माणूसच नव्हता किंवा नव्हती, हा ही माझं बळ आहे, माझं बळ होतं. पण दुर्दैव हे आहे की ही जाणीव उशिरा होत असते. काही वेळा जोडीदाराला आपली किंमत आपण निघून गेल्यावरच कळते. तेव्हा आठवणी फक्त राहत असतात, फक्त आठवणी बोलू लागतात. लहान लहान गोष्टीसुद्धा आठवतात. आपली काळजी करणं, आपल्याला माफ करणं, आपल्याला साथ देणं, आपली निस्वार्थ उपस्थिती त्यांना जाणवत असते. तेव्हा कुठं उमगतं की ज्याने आपल्यासाठी सगळं काही केलं त्याला आपण काहीच दिलं नाही. पण लक्षात ठेवा, आपली किंमत कुणाला कळावी म्हणून आपण जगायचं नाही. आपली किंमत आपल्याला कळणं महत्त्वाचं असतं. ज्या दिवशी आपण स्वतःला विचाराल की मी खरंच इतकं कमी आहे का, त्या दिवशी बदल सुरू होतो. स्वतःची किंमत ओळखणारा माणूस कधीही भीक मागत नाही, ना प्रेमाची, ना लक्षाची, ना आदराची. आणि गंमत माहीत आहे का, जेव्हा आपण स्वतःला महत्त्व द्यायला शिकतो ना, तेव्हाच समोरचा आपल्याला महत्त्व द्यायला लागतो. कारण या जगात एक नियम आहे, ज्याला स्वतःची किंमत माहीत असते त्याची किंमत इतरांनाही कळते. म्हणून आज जर कुणी तुम्हाला दुर्लक्ष करत असेल ना, तुमच्या भावनांची किंमत करत नसेल, तर स्वतःला दोष देत बसू नका. शांत व्हा आणि स्वतःकडे वळा आणि लक्षात ठेवा, तुमची किंमत कुणाच्या वागणुकीवर ठरत नाही, ती तुमच्या अस्तित्वातच असते. शेवटी एक प्रश्न स्वतःलाच विचारा तुम्ही, मी इतकं प्रेम दिलं, आता स्वतःलाही तेवढंच देणार का?
जर हा प्रश्न मनाला लागला असेल ना तुमच्या, तर हा व्हिडिओ कुणा एकापर्यंत नक्की पोहोचवा. कदाचित त्यालाही आज स्वतःची किंमत कळण्याची गरज असेल. आजचा विषय ऐकून जर कुणाचं मन भरून आलं असेल ना, कुणाला स्वतःची कथा यात दिसली असेल, तर लक्षात ठेवा, तुमची किंमत कुणी ओळखली नाही म्हणजे ती कमी आहे असं नाही. स्वतःला कधीही कमी लेखू नका. स्वतःवर प्रेम करायला शिका, कारण स्वतःची किंमत ओळखणारा माणूस कधीही चुकीच्या ठिकाणी थांबत नाही. आज एक प्रश्न स्वतःला परत एकदा विचारा की मी इतरांसाठी सगळं केलं, पण आता स्वतःसाठी कधी जगणार? मी इतरांसाठी सगळं केलं, पण आता स्वतःसाठी कधी जगणार? हा प्रश्न परत एकदा स्वतःलाच विचारून पहा. चला तर हा जर प्रश्न मनाला तुमच्या आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. अशाच मनाला स्पर्श करणाऱ्या गोष्टी ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि हा संदेश, ही माहिती इतर मित्र मैत्रिणींसोबत शेअर करा, ज्याला आज स्वतःची किंमत कळणं खूप गरजेचं आहे. धन्यवाद.